Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhushanji Gavai सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत आणि अखंड भारत देशाचे न्यायाधीश म्हणून एक संविधानिक मोठ्या पदावर असताना भरल्या कोर्टाच्या आवारामध्ये एक वकिलाने वकिली वेषांतर करून, वेषांतर म्हणणार नाही, ते वकिलेच आहेत, त्यांना कायद्याचं पूर्ण ज्ञान असताना देखील बूट उगारून फेकणं किंवा मारणं हा हल्ला भूषणजी गवई यांच्यावर नसून देशाच्या संविधानावरचा हल्ला आहे. आणि म्हणून आम्हाला आठवण करून दिली त्यांनी की पुन्हा एकदा मनुस्मृती आणि मनुवाद या देशामध्ये जिवंत आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण अशाच पद्धतीने प्रचंड मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागलं, संघर्ष करावा लागला. सर्वच महापुरुषांना, एवन की आमच्या देशाचे नव्हे तर जगाचे राजे छत्रपती शिवरायांना सुद्धा संघर्ष करावा लागला. निव्वळ निव्वळ त्यांचा राज्याभिषेक सुद्धा नाकारण्यात आला. या गोष्टी होत आहेत, परंतु एवढं होऊन सुद्धा भूषणजी गवई यांनी ज्यांनी बूट फेकून मारला त्या प्रकरणाविषयी एवढी शांतता मनामध्ये ठेवली आणि संदेश दिला की ज्यांनी हे कृत्य केलंय त्याला अजिबात शिक्षा करू नका. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खरी विचारधारा आहे, की ही तथागतांची खरी विचारधारा आहे. तथागतांचा संदेश आहे विश्व में शांती रहे. या गोष्टीसाठी कुठेतरी वाद विवाद देशामध्ये दुसंगत व्हावी, विसंगत व्हावी आणि देशाची फाळणी व्हावी असं कृत्य कोणी करू नका, असा संदेश देणारे भूषणजी गवई आज त्यांचं अभिनंदन करतो. आणि जे कोणी माथेफिरू म्हणणार म्हणता येणार नाही, हा जातीवादीच, हा मनुवादी विचाराचा जो कोणी कार्यकर्ता बूट फेकला त्याच्यावर त्याचा जाहीर निषेध करतोच करतो. परंतु भारताच्या सरकारने आदरणीय नरेंद्र मोदीजींनी याची गांभीर्याने दखल घेऊन या इसमावर, या माथेफिरूवर, या जातीवाद्यावर कठोर कारवाई करावी एवढी नम्र विनंती आहे. आणि म्हणून सर्व देश आज एकवटला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर जर अशा हल्ले होणार असतील तर सर्वसामान्य माणसांचं काय, हा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. म्हणून तुम्हा सर्व बांधवांना सांगतो की शांततेत आपण पुढं संघर्ष करायचा आहे, पण शांततेत करायचा आहे. कुठलेही अनुसूचित प्रकार घडेल असं वागू नका. भूषणजी गवई यांनी दिलेला संदेश पुढेपर्यंत पाठवा.
प्रचंड पाऊस झाला, पर्जन्यवृष्टी झाली, महापूर आले, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची खरडून शेती वाहून गेली, जनावरं गेली, गुरंढोरं गेली, घरदारं गेली, त्याबद्दल दुमत नाहीये, नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी धीर धरावा. पक्ष किंवा संघटना ह्या तर मदत करत आहेत, परंतु महाराष्ट्राचं शासन, देशाचं शासन सुद्धा याकडे गांभीर्याने पाहत आहे. सदरचा महाराष्ट्राचा अहवाल नरेंद्र मोदीजींना इथल्या पक्षाच्या प्रमुखांनी पाठवलेला आहे. आदरणीय अमितजी शहा, आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी त्याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. माझी विनंती एवढीच राहील शासनाला आणि शासनामध्ये असणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, अनेक शेतकऱ्यांचे फोन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतात की जे अधिकारी पंचनामा करायला जातात ते अधिकारी फक्त दोन हेक्टरच जागेचा पंचनामा आम्ही करू, जास्त नुकसान झालेल्या जागेचा पंचनामा आम्ही करणार नाही, अशी काहीतरी वल्गना करून शेतकऱ्यामध्ये नाराजी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे कलेक्टर असतील, जे प्रशासकीय यंत्रणेचे सर्व अधिकारी असतील, त्यांना सूचित करावं की जेवढं नुकसान झालंय तेवढ्याचा सरसकट पंचनामा करून त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भरीव मदत कशी देता येईल याचा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आपण मदत करता त्याबद्दल समाधानकारक आहे. आमचे अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपराज्याचे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी अनेक जिल्ह्यामध्ये दौरे केले, वस्तुस्थिती डोळ्यांनी पाहिली, अनेक शेतकऱ्यांच्या गावांना भेटी दिल्या, शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांनी समोरासमोर पाहिलेले नुकसान आहे. म्हणून दादासारखे माणसं जर <coughs> नेते जर या महाराष्ट्र राज्याच्या महत्वाच्या पदावर अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना घाबरून जाण्याची काही गरज नाही. कमी जास्त झालं तरी आदरणीय अजितदादा पवार शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेले आहेत. शेतकरी कुटुंबाची जाणीव असलेला एक शेतकरी कुटुंबातला एक मंत्री म्हणून त्या ठिकाणी आपल्या हक्काचा दादा त्या ठिकाणी असल्यामुळं तुम्हाला नक्की भरीव मदत मिळेल. म्हणून कुठलंही वेगळं वाकडं पाऊल उचलू नका, धीर धरा. सर्वांचे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचं काम शासन, प्रशासन आणि आपले महायुतीचं सरकार करत आहे. स्वराज्याच्या निवडणुका येत आहे, जे कोणी इच्छुक असतील त्यांनी कामाला लागावं. जास्तीत जास्त आपल्या पक्षाचं काम आदरणीय अजितदादा पवार लोकांचा करत असलेले विकास, महाराष्ट्रातली विकास कामं लोकांपर्यंत पोहोचवावी आणि जास्तीत जास्त नगरसेवक कसे आपले निवडून येतील, महापौर कसे निवडून येतील, प्रत्येकाला प्रत्येक पक्षाची ताकद वाढवण्याचा अधिकार आहे. तसं राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनम्र आवाहन करतो की जे जे इच्छुक असतील त्यांनी वेळ वाया न घालवता ज्या ज्या प्रभागामध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत त्यांच्या लोकांच्या संपर्कामध्ये राहावं आणि त्यांची काय सुखादुखातली सगळी कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा. पुन्हा सर्वांना दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद. जय राष्ट्रवादी, जय भीम.